नमस्कार स्वपन दादा, जेवण झालं का तुमचं? हो दादा, जेवण झालंय आणि आता आपलं डेली रुटीन सुरू, कारण अजून कपाशी खुरपायला वेळ आहे. अं, कपाशीमध्ये अजून कोळप पाळी मारायची आहे, त्याच्यानंतर मग निंदायचं आहे, त्याच्यामुळं. अरे चहा घ्या ना. तुमचं झालं का दादा जेवण? हो, ते माझे जेवण झाले. हो का? चालतं दादा, होतंय टाईप करता वेळेस होतं कधी मध्ये माझं.
इकडे एकदा मी येणार होते तुझ्याकडे.
माय मला लय मोठं काम राहिलं व.
काम कर कवा सकाळी पुरी संग जाणार फिरायला मग.
मला वावरात जायचं नदीला पाय. कोण मी का?
हं?
नाही ना, मग आपलं नाही होत आता जाणं.
कहून
कारण कोण मला पाठवलं गे, आपल्या मांग ती ड्युटी नाही जमली का आता एक लहान्या पोरीस त्या पोरीला ढुंगण बी नाही धुतल्या आज.
कोणती
तिला ती इसण्याची ती माया माड्यावर आणून नाही घातली का? आता का लोटून देते ती, त्याची बायको चालली आता बात पणाला.
ते कुठे राहिले? येत टाकली का मी आंतरवाडी ये संग?
हा नीट टाकली ना, नाही ना या शाळेवर टाकली ना आता.
आणि मग घरी कोण घेत तिथं?
मग आता घरी येऊन बस जाईन, मग त्याच्या मागची येते. मग आता मी काय करू आता? तू सांग.
नाही त्या पोराबरोबरच टाकायला.
पहिल्या मटकी करून दिली, मै पोरं उपाशी जाते, उपाशी येते, शिळ्याने येते, पाते नाही तिच्या करता मटकी टाकली आता.
अव जसं ती याच्या बरोबर समर्थ बरोबर कोणी टाकली मग देवळगाव उभ्याला.
मी बरोबर तीस पैसे तू चालली सांगा आंबाना.
इथं फुक इथं फुकट आहे मग.
मग तिथं फुकट आहे की किती आपल्याला काय करायचं? मग मड्यावर आणून फक्त आणून घातली करायचं फक्त.
जाऊ दे तिकडे लहान लेकरात देव राय.
हा जाऊ दे तिकडं. मय पोरगी दोन वर्षापासून तीन वर्षापासून ती एक काळ कुत्र गेला नाही.
अहो पण तू देवाचं करती द्यायला काही नाही जमत ना.
हा हा मग तेच आहे ना, मग मग तेच आहे ना, तेच आहे.
आपण समजून घ्यायचं कुत्रा आपल्याला डसला आपण त्याला काय डसलं.
हा मग मी समजत, मग मी तेच आहे ना, मग मी तेच म्हणते ना.
ते भक्ती म्हणे मावशी म्हण मावशी दादा मांग मग मला आंजाबाई मग आंजाबाई सांगणं लागन की दादा पुरी संग निदान नाही केलं.
हा मी जा जा करस पण आता नाही. हा जाती अंजाबाई. अंजाबाई कशी झाली अंजाबाई?
आंजाबाई म्हण सुनीता बोलवेल.
बाई कसं पोरी म- फिरून येऊस तर माघारी स्वयंपाक होतो बिचारे. मी पळाटी टाकली यंदा गेल्या बाया. मला
अहो सकाळी पाचला उठायचं पंधरा वीस मिनिट.
मला जाणं किती लांब आहे वावरात, विचार कर ना. गाड्यानी घोड्यानी नदी पाणी आलं सारखा लोक जाऊ तर पाणी येतो.
जाय बाई जाय म्हणे माय पण आंजाबाई सांग लाग.
हा अंजाबाई जाती बघ.
हा आणि कपाशी लावून किती दिवस झाले? कपाशी आता तीन चार पानावर येते. एक व्हिडिओ आहे ना तो बघा. आणि हाय निवृत्तीच बघा मी दाखवते तुम्हाला काय करतो तो. सारखं चालूच असतं त्याचं. आता एक दोन दिवस आहे तो घरी.
मला काय वाटलं माहितीये का, ही शमिका ना आपल्या देवांशमध्ये जरा जास्तच इंटरेस्ट आहे.
पाहिलं का भाजी कंपनीचं काय काम चालू आहे? तर ताई तुम्ही आपल्या इकडे आहे म्हणून तुमच्यासोबत बोला वाटते. हो तेच ना, आपल्या इकडचे माणसं लाईव्हवर आले ते पण आणखीनच हे वाटतं की. आणि शंकरदादा म्हणतात हाय. शंकरदादा मी बुलढाणाकर, तुम्ही कुठून आहात? आणि स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. सोपन दादा बघितलं का भाजी कंपनीचं काय चालू आहे? आता तो एक तारखेला घाल नाही त्याला नेऊन.
आणि तुम्ही काय लागवड केली? चिखली हो का शंकर दादा? चिखली मंगरूळ, आम्ही इसरूळ मंगरूळचे आहेत मग. पण कसं आहे, दूर दूरचे ताई दादांना माहित नसतं ना. आणि अरुण दादाचं आगमन झालंय. जय गजानन गणगनाथ पोते दादा. आ
मला आलूची भाजी आणि पोळी आणून दे.
अरे ती ती येईल ना मग, ती सोबत करणार नाही, ते एकटाच करतो का?
मला भूक लागली ना.
बर, ती इतक्या वेळची तुला जेवण कर म्हणलं तर तू केलं का?
अहो, आलूची भाजी खायची मला. आलूची भाजी.
अं, योगिता, अरे बापरे, चित्रकलेचा नाद दिसतोय हो ना निवृत्तीला. आणि ज्योतिराम दादा म्हणतात दोन नंबर लाईक केलं. हॅलो हॅलो ज्योतिराम दादा, मी आता लाईव्हला आले रे, पण जेवण झाली वाटते तुमची. आणि नमस्कार हो सुनीता ताई. हो, खूप नाद आहे त्याला चित्र काढायचा. आणि नांदपण आहे, चित्र पण चांगले काढतो तो. अं, पद्माकर दादा हाय, काय गडबड चालू आहे? त्याला जेवण दिलं ना, तिकडं जेवण पाहिजे होतं त्याला समोर, टीव्ही समोर, त्याच्यामुळे त्याला तिकडं जेवण दिलं. नमस्कार संजय दादा, खूप दिवसानंतर ताईच्या लाईव्हची आठवण आली आहे. आणि त्यातल्या त्यात आणखी काय चाललंय? तब्येत वगैरे बरी का? जेवण वगैरे झालंय का? मस्त, चांगलं वाटलं मजेत आहे म्हणून ऐकून.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक केलं, धन्यवाद.
कपडे शिवायचे पुष्कळ आहेत का ताई? ब्लाऊज चालूच आहे दादा. आता शाळा सुरू झाल्या तर शाळेचे ड्रेस पण सुरू होतील. एक दोन आहे, पण आता पूर्ण मुलींचे ड्रेस सुरू होतील. आणि तसं तर आता आपलं मशीनमध्ये माहिती आहे तुम्हाला की ब्लाऊज तर डेली असतातच असतात. आणि पद्माकर दादा म्हणतात हाय. हाय दादा. आता शाळेत सीझन चालू आहे ना? हो, आता शाळेचं शाळा सुरू झाल्यात, पण आमच्या इकडं काही अजून ड्रेसचं एवढं हे नाही आहे. काही माही येऊन राहिले तशी मी शाळेचे स्टॉक नाही आहेत, असेच मुलींच्याच फक्त. ते सर बोलले होते, पण मी आता पाच ते सात दिवस सारखी बिमार होते, त्याच्यामुळे मी ते लॉट नाही घेतला. पाचव्या वर्गाच्या मुलींचे होते, पंचवीस ड्रेस होते, पण माझीच तब्येत बरी नव्हती, मीच दवाखान्यात जाऊ जाऊ बेजार होते, त्याच्यामुळे मी नाही घेतले. नाही नाही पद्माकर दादा, फक्त लेडीज टेलर.